नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं सगळ्यांचं कृषी रत्न या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आज आपण बघणार आहोत बावीस बाय पन्नास शेडला किती खर्च होतो. आता तुम्ही जे बघताय त्याच शेडचा आम्ही खर्च सांगणार आहे. याच्यावरती जे पत्रे पडणार आहेत ते आणून रेडी आहेत, फक्त पत्रेवरती लावायचे आहेत. बाकीचा खर्च तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगितला जाईल. त्यामध्ये तुम्हाला कोबा बाकी आहे, साईडनी पडदी येणार आहे आणि याला जी आपण बोलतो जाळी साईडनी ती जाळी येणार आहे, त्याचा खर्च पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे. आम्हाला बारा फुटाचे पाच पोल लागले. माझ्याकडून चुकून लिहिताना इथं पत्रा झाला आहे, पण या ठिकाणी पोल आहेत. तर असे बारा फुटाचे पाच पोल झालेत. एका पोलाची किंमत चारशे पंच्याहत्तर रुपये, असे बारा पोल आहेत, त्यांचे एकूण दोन हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये होतात. दहा फुटाचे दहा पोल लागलेत, एक पोल आम्हाला चारशे पन्नास रुपयाला गेला आहे, असे दहा पोल आहेत, त्याचे साडेचार हजार, म्हणजे जो पोलचा खर्च आहे तो सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये इतका झाला आहे. पुढचा जो खर्च आहे तो सी चॅनलचा खर्च आहे. जो लोखंडी सी चॅनल आहे ते एकूण सोळा लागलेत. एका सी चॅनलचं वजन चौतीस किलो होतं, त्यानुसार पाचशे चौवेचाळीस किलो इतकं आपल्याला मटेरियल लागलं आहे. आता अठ्ठावन्न रुपये किलोनी मटेरियल जर पकडलं तर एकतीस हजार पाचशे बावन्न रुपये इतका आम्हाला याच्यासाठी खर्च झाला आहे. पुढचा खर्च आहे सिमेंटच्या गोण्या. चार सिमेंटच्या गोण्या लागल्या आहे. एक सिमेंटची गोणी तीनशे दहा रुपयाला, म्हणजे ते बाराशे चाळीस रुपये. आता हे सिमेंट आपण जे पोल रोवले त्या पोलाच्या फक्त खाली वापरलं आहे. कोब्याचं सिमेंट मी याच्यात सांगितलेलं नाही आहे अजून. जिथून आम्ही हे मटेरियल आणलं आहे त्याच्यासाठी आम्हाला एकूण चार ट्रिपा कराव्या लागल्या होत्या, तर एक ट्रिप तीनशे रुपये असे आम्हाला एकूण बाराशे रुपये खर्च झाला आहे. ते ठिकाण आमच्या गावापासून पाच किलोमीटर अंतरावर आहे. सुरुवातीला जे शेड दाखवले त्याच्यात तुम्ही बघू शकता की आम्ही खाली भरती टाकली थोडीशी, त्या एकूण आम्हाला आठ ट्रॉल्या टाकाव्या लागल्या. एका ट्रॉलीचे हजार रुपये म्हणजे आठ हजार रुपये ते लागलेत. आणि ही भरती पसरवायसाठी आम्हाला तीन हजार रुपये मजुरी लागली. तर आता या भरतीवरती आपल्याला पहिले कोबा करावा लागणार आहे आणि साईडनी जी आहे ती पडदी भरावी लागणार आहे. त्याचा मी खर्च पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे. तर पत्र्याचे हुक आम्हाला एकशे वीस लागले आहेत. एक हुक दहा रुपयाला असे बाराशे रुपये हुकांचे झालेत. आणि जे पत्रे लागले टोटल अठ्ठेचाळीस पत्रे लागले, एक पत्रा पाचशे सत्तर रुपयाला पडला आहे. आता ते सत्तावीस हजार तीनशे साठ रुपये होतात. खड्डा खणण्यापासून पोल उभे करणे, त्यानंतर वेल्डिंग करणे, पत्रे बसवणे या सगळ्याची मजुरी चारशे रुपये प्रतिपत्र्यांनी घेतली आहे. म्हणजे अठ्ठेचाळीस पत्र्यांची आम्हाला एकूण मजुरी एकोणावीस हजार दोनशे रुपये इतकी लागली. आम्हाला म्हणजे टोटल जो खर्च आहे तो नव्याण्णव हजार सहाशे रुपये झाला आहे, म्हणजे जवळजवळ एक लाख रुपये समजून चला. पुढचा जो खर्च येणार आहे तो जाळीचा खर्च येणार आहे, कोब्याचा खर्च येणार आहे आणि जी साईडनी पडदी भरायची थोडीशी तिचा खर्च असणार आहे. या पूर्ण गोष्टींचा खर्च मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा.